नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे गरम गरम अशी कांदा भजी. बाहेर छान असा पाऊस चालू झालाय. अगदी मे महिन्यातच पावसाने सुरुवात केलेली आहे आणि आता गरम गरम भजी आपल्याला करायची, कारण की पाऊस जर असेल तर पहिली प्रथम जो क्रमांक येतो पदार्थाचा तो गरम गरम भजी. तर आपण इथं कांदा भजी करायला घेणार आहे. तर 2 ते 3 कांदे मी छान असे उभे चिरून घेतलेत बघा, मस्त असे बारीक बारीक आपण असे कांदे छान असे चिरून घेतलेले आहेत उभे. त्या ठिकाणी तुम्ही आडवे चिरू शकता, पण आज आपल्याला फक्त कांदा भजी कुरकुरीत अशी करायची. त्यानंतर आपल्याला इथं बेसन पीठ लागणार आहे. तर बेसन पीठ आपण इथं 1 वाटी भरून घेतले. कोथिंबीर मस्त गावरान कोथिंबीर आहे, तर ही चिरून आपण जास्त प्रमाणात थोडी कोथिंबीर घेतली. इथं आपण हिरवं मिरची, लसूण, आलं आणि थोडंसं जिरं असं मी आबडधोबड कुटून घेतलंय. लाल तिखट थोडंसं तुम्हाला आवडल्यास तुम्ही टाकू शकता, पण मी थोडं इथं अगदी पाव चमचा लाल तिखट घेतलेले आहे. त्यानंतर पाव चमचा आपण हळद घेतली. चिमूटभर आपल्याला इथं सोडा लागणार आहे खाण्याचा. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला ओवा लागणार आहे. ओव्याशिवाय तर भज्यांना टेस्ट नसते, त्यामुळे ओवा हा पाहिजेच आपल्याला. त्यानंतर चवीनुसार मीठ लागणार आहे. तळण्यासाठी तेल लागेल आपल्याला आणि पाणी लागणार आहे. तर आता आपण इथं रेसिपीला सुरुवात करतोय. सगळ्यात आधी छान असं खोलगट आपण हे भांडे घेतलेले आहे. त्या भांड्यामध्ये पीठ आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करता येईल त्यासाठी खोलगट भांडे घेतले. त्यानंतर आपण हा कांदा आहे हा टाकून घेऊया. कांदा एकदम असा सुटसुटीत हाताने करून घेऊया. जरा मोकळा मोकळा कांदा केले की भजी आपली व्यवस्थित तेलामध्ये पडली जातात. तर इथं बघू शकता कांदा आपण छान सुटसुटीत करून घेतलेला आहे. त्यानंतर यात टाकू आपण बेसन पीठ. बेसन पीठ हे घरचं दळलेलं आहे माझं. त्यामध्ये टाकू आपण हळद, लाल तिखट. त्यानंतर आपण इथं जो मिरचीचा खरडा घेतलेला आहे थोडासा, म्हणजे भरडा, तो जास्त तिखट प्रमाणात आपल्याला भजी करायची नाहीये. त्यानंतर आपल्याला लागणार आहे ओवा. तो ओवा आपण हातावर चांगला बारीक करून टाकू असा चुरडून, म्हणजे भज्यांना छान असा आपला एक श्वास येईल. त्यानंतर आपल्याला लागणार आहे चिमूटभर असा सोडा खाण्याचा. ह्याच्या ठिकाणी तुम्ही गरम तेल पण टाकू शकता. त्यानंतर लागणार आहे चवीनुसार मीठ. आता सगळं साहित्य आपलं छान टाकून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायची कोथिंबीर. मिक्स करून घेऊया सगळ्यात आधी. ते आपण छान असं कांद्याला लावून घेतलेले आहे. अजून आपण ह्यात पाणी टाकलेलं नाहीये कुठल्याच प्रकारचं. तर इथं छान पहिल्यांदा सगळं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्या इथं थोडंसं पाणी टाकून पीठ मिक्स करून घ्यायचे. मी हातानेच मिक्स करते, म्हणजे व्यवस्थित आपल्याला छान असं मिक्स करता येईल.
तर इथं बघू शकता तुम्ही मी किती पाणी टाकलंय. फक्त म्हणाल तर तुम्ही फक्त ही छोटी वाटी आहे ना ही, ह्याच्याही पेक्षा मी कमी म्हणजे 2 ते 3 छोटे चमचे आपण इथं पाणी टाकलेले. आपल्याला ह्यात जास्त पाणी टाकायचं नाही अजिबात, कारण आपली भजी ती आपल्याला छान कुरकुरीत करायची. अजून थोडं आपण ह्यात पाणी टाकून घेऊया. पुन्हा एकदा आपण एक छोटा चमचा भरून पाण्याचा टाकलेला आहे. पीठ आपलं छान मिक्स झालेलं आहे आता. तर अशा प्रकारे आपण भज्यांसाठी पीठ तयार केलेले आहे. कढईमध्ये टाकू आपण तेल. तर थोडंसं मी इथं हिंग टाकून घेते. पुन्हा एकदा पीठ छान असं मिक्स करूया. इथं बघू शकता तुम्ही मस्त असं घट्टसर पीठ बनवलेलं आहे. तेल आपलं तापते तोपर्यंत आपलं पीठ आहे थोडंसं असं भिजून निघेल. तर तेल आपलं इथं छान तापलेलं आहे. आता आपण बघूया. हां, तेल आपलं मस्त तापलंय. तर भजी आपल्याला जास्त इथं दाबून टाकायची नाही, अशी वरच्यावर अशी हे करून आपल्याला भजी टाकायची. बिलकुल ह्या भज्यांना आपण असं दाबून वगैरे टाकणार नाही. तर इथं बघू शकता बिलकुल आपल्याला ही भजी जास्त अशी दाबायची नाही, अशी सुटसुटीत आणि सैलच भजी ठेवायची. अशा पद्धतीने जसं उचलला ना गठ्ठा की तो फक्त आपल्याला असा तेलात सोडून द्यायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही बिलकुल मी भजी इथं दाबलेली नाही आणि जास्त आपल्याला भजी ह्याच्यात टाकायची नाही. अगदी जेमतेमच आपण 5 ते 6 भजी ह्याच्यामध्ये टाकलेली, जास्त दाटी वगैरे बिलकुल करायची नाही. गॅस आपण इथं थोडा जास्त मोठा ठेवलेला आहे. तर ह्याला आपण इथल्या इथं थोडी अशी गोल फिरवून घेऊया. आता भजी इथली आपण थोडी पलटी करूया. गॅस आता एकदम बारीक करूया की जे जे करून आपली भजी ती कुरकुरीत आणि छान होतील. तर इथं बघू शकता पुन्हा एकदा ह्याला आपण उलटी पालटी करूया, म्हणजे दोन्ही बाजूने एकसारखी आपली भजी ती मस्त कुरकुरीत होतील. मस्त असा आपल्या भज्यांना कलर आलाय बघा. गॅस मी बारीक ठेवलेला आहे, जरी कलर बदलला तरी ती आतून जळली जाणार नाही, फक्त कुरकुरीत होणार आहे. त्यासाठी आपण इथे एकदम बारीक मीडियम गॅसवर भजी करून घेतोय.
तर भजी मी तेलातनं वर काढलेली आहे. इथं बघू शकता मस्त अशी कुरकुरीत अशी आपली ही भजी तयार झालेली आहे. तर आपण इथे एका जाळीत काढून घेऊ. तर अशाच पद्धतीने आपली सगळी भजी ती आता इथं करून घेते मी. तर आपली भजी तयार झालेली आहे. आता भजी म्हटलं की आपल्याला 4 मिरच्या पाहिजेत, ते आपण इथं तेलामध्ये टाकून घेऊया. उडणार नाही ते, कापल्यात मी त्या न उडाव्या म्हणून. एवढं जीवाला वेल्यावर कसं काय व्हायचं. गॅस बंद करून टाकूया. आपली सगळी भजी किती छान अशी तयार झालेली आहे. हा, तर इथं बघू शकता तुम्ही आपली भजी एकदम तयार आहे, छान अशी एकदम कुरकुरीत. आवाजच बघा तुम्ही भज्यांचा कसा येतोय. अशी आपली भजी छान झालेली आहे, मस्त कुरकुरीत अशी भजी आपण इथे तयार केलेली आहे. हे बघा मस्त कांदा पण छान कुरकुरीत झालाय आपला. तर आता आपण इथं एका प्लेटमध्ये ठेवूयात भजी. तर इथं बघू शकता मस्त कुरकुरीत अशी कमी पाण्यामध्ये आपण अगदी पाण्याचा वापर आपण जेमतेम केलेला आहे ह्या भज्यांमध्ये आणि सुटसुटीत अशी भजी टाकून मस्त कुरकुरीत आपली भजी तयार झाली. छान असं संध्याकाळी 5-6 वाजता मी ही भजी बनवली. आज खूप भजी खाऊ वाटली, त्यामुळे मी ही भज्याची रेसिपी आज बनवली. आणि अशी भजी तुम्ही नक्की करून बघा. आणि आजची जी माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.